धर धर, चिंबक चिंबक, वाजव वाजव.
पप्पांनाच नाव सांगेल.
हॅपी बर्थडे. कोचक कोचक गेला. धर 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 धर.
आलो तर
सहज मारायची चान्स येतो मग.
ब मारीन.
आणि लास्टला आमची पोर इथं आलीच निघाला.
आणि आम्हाला आता दादा भेटलाय माऊ बघून. आणि आताच ना माझ्या भाकरी पण झाल्या आहे की तुम्ही भांडी घासून का भात ठेवलाय आणि मी चाललो आता बाहेर. तर चलो पहिले की ते पाणी पिऊन इथं भाकरी ना खुई आता, कारण की संध्याकाळी एखादं आम्हाला आउटफिटचा मेजर द्यायला जावायचं आहे. तर पटकन घेते मी आता भाकरी वगैरे भुजून. आणि मम्मी इथं मगाशीच गेले कल्याण. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी इथं पटापट पटापट भाकरी खाऊन चालले, हळद आणि गरम मसाला आणायला. आणि मी तिथे बनवते सुकट. मम्मी आहे ना माझी आंबार वगैरे झाले आणि मी घेतली की इथं भाकरी ना खुई आता, कारण की संध्याकाळी एखादं आम्हाला आउटफिटचा मेजर द्यायला जावायचं आहे. तर पटकन घेते मी आता भाकरी वगैरे भुजून. आणि मम्मी इथं मगाशीच गेले कल्याण बाबा बाबा आई त्यांच्यासोबत. आणि हे पण वाटतं अजून उठलेलं नाही आहे, हे पण अजून झोपलेलं. तर चला. आणि आताच ना माझ्या भाकरी पण झाल्या आहे की तुम्ही भांडी घासून का भात ठेवला आहे आणि मी चाललो आता बाहेर. तर चलो पहिले की ते पाणी पिऊन. इकडे आहे ना मी घेतलं जेवायला आणि मी चाललो घेऊन बाहेर. तर चला, मी सुकट नाही घेतली, मी घेतलं चिकन. तर चलो. आणि माझं पण आहे ना जेवण झालं, यांना जेवायला दिला आता मी आणि भांडी झालेली आहेत, पटकन घेते आता मी घासून. तर चलो. आणि आम्ही आहे ना तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पागोट्याला, त्याच्यानंतर जाऊ सोनारीला. तर चलो जाऊ हमको
हे दुश्मन असू दे, गनिम असू दे, ते बी हुशार.
आउटफिटचा मेजरमेंट देवाला. तर चला.
आणि शिव
आणि आम्ही आता आलो तो पागोट्याला. मी माझा मेजरमेंट वगैरे देऊन आलो आणि निघलो आता आम्ही. तर चलो घर पे जाने को काम हो गया, पाच मिनिट का काम. <laughs>
पाच मिनिटं अडावला ना लागला मी.
तर चला. आणि आम्हाला आता दादा भेटलाय, माऊ बघून नुसती खुश होईन. ती काय घेतली होती, मम्मी मम्मी पप्पा पप्पा पप्पा. <laughs> आणि आम्ही ना सोनारीला पण गेलतो, पण सोनारची मम्मी पप्पा आम्हाला काही भेटलीच नाही. ती गेलती उरणला. आणि आता आम्ही चाललो किती गोईंग.
घरी.
नाही, आम्ही पहिले काहीतरी खावायला जाऊ, त्याच्यानंतर घरी जाऊ.
काय नाही, घरी जाऊ.
आम्ही जाणार केएफसी खावा. केएफसी केएफसी
हा काय मधीनच
केएफसी बोललो ना, तिथून तिथूनची सोनारची ग्राउंड मधून बाहेर येतं ना.
कवा बोललो मी? मी शब्दां पण बोललो ना अजून.
मी बोललो मी
मग तू बोललीस तर तुझा तू बघ.
हा मीच बोललो ना. चैतालीची इथून पार्टी आहे ना, मग ठीक आहे ना. हा चाप्टर. तर चला आता जाऊ.
हा मिटून हे डोले, हा हा मन माझ बोले,
कुणी ते ऊन
जाणून घे माझ्या हृदयातले.
बघू काय आहे. तर चला आता डायरेक्ट केएफसी ला गेल्या भेटू. आता किल् किल्ल्याजवळ तर पोचलो.
आय ग,
चला
छातीन कले तर दिसते अशी.
ओवडे तसं काही तुमचेच पैसे कापणार आहेत नौटंकी बाज. आणि पहिले आम्ही चाललेलो केएफसी ला, पण प्लॅन कॅन्सल करून पहिले बोलतो हे पारसिक हिल, पारसिक हिलच बोलतात.
आपण चालले केएफसी ला तुझे, पण आपल्याला जायचं तिकून, कारण खाली तिथं ट्रॅफिक आहे.
पण ते आपण पहिले आपण डोंगरावशी जायचंय ना, तिथे आम्ही आता चाललो तर
बघ सहज मारायची चान्स घेतो मग
ब मारीन.
दे एक चापट.
चला पहिले ना आता कुठून घेतो. आणि आता आम्ही आलो लिटिल वर्ल्ड मॉलला आणि चाललो आता केएफसीच्या इकडं, तिच्या साईडला आहे. तर चला. आणि आम्ही आता केएफसी मध्ये आलो आणि आम्ही ऑर्डर दिली, ती येते आता.
आणि लास्टला आमची पोर इथं आलीच निघाला. न्यू घेतलाय बकेट आणि आता खाता आम्ही. आमची ऑर्डर पण आलेली आहे.
आणि आम्ही केएफसीची बकेट खाला. आता मॅकडीला कोकफोल्ड पिवायला आलो. आणि आमचं कोकफोल्ड पण घेऊन झालं, तर आम्ही घरी आलेलो.
बच्चे एकच आणले नली. धर धर, चिंबक चिंबक, वाजव वाजव.
पप्पांनाच नाव सांगेल.
हॅपी बर्थडे. कोचक कोचक गेला. धर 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 धर,
Happy birthday, happy birthday. तेरशी तेरशी बोल ना बोल तरी नाही.
कोचक गेला, कोचक धर ना तू. बगूर धर, बगूर धरी जा.
आपण दोघं बहीण भाऊ.
बहीण
मोठे मामा ना
अलमारी घाल, अलमारी घालीला.
सेजल ताई बचाव.
ते ते जायते येईल बच्चाला. तेरशी तेरशी काय तरी गेलं काय गेलं तरी येत होतं, तरी येत होतं. मोठा आता भेटला की ना, आता भेटला की ना, आता भेटला ना.
मम्मी मम्मी मम्मी
इकडे बघ, इकडे. हो इकडे.
इकडं नागिन बघ, नागिन डान्स बघ.
कसं काय?
आजी बघ, ऐकर बघ नागिन डान्स.
अत्याचार होता. मी चाललो घर सोडून, कपडे भरतात आता.
चलो निकलो,
चाललो
चलो निकलो.
खिडकींशी जाईन.
हा ठीक आहे, जा जा जा, बघू तुझी. चल चल खिडकीशी जा.
हिला खाली पार ना मार ना.
बघ बघ कशी कशी नागिन डान्स करते बघ, नागिन डान्स कशी करते बघ.
<laughs> वाजवली पोरीला.
देव तुमच्या बाबूला शॉक देव.
दे बघू, दे दे.
मना शॉक बोलतोय बा.
चिमटा घेऊ, चिमटा चिमटा घेतलेला पटन ना.
बाबू तुझी चिमटा हे जा समजल बॅमलो नको म्हणजे झाला.
माझे का बरोबर लागता तुमची, तुम्ही तिकडे करा ना भांडणं. तुला हिला बाथरूम मध्येच कोचकाची होती तिकडेच.
दरवाजा लिहिली होता ना तुम्ही.
बाहेरची कडी लावून लाईट घालवता आले असते त्यांना.
मग कशी बॉम्ब तू
तिथंच नाचलीस ती.
तयार बोंब ठोकलीस.
बरं आहे, तुम्ही आयडिया दिलीस ती. ही आयडिया आता सोपी आहे माझ्यासाठी.
मी नाही बोंब ठोकली आणि तुम्हाला पण माहिती आहे.
बरं आता आयडिया तुम्हीच दिलीस.
कैसं वाटतंय आता.
We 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 idea तुम्हीच दिलीस.
मम्मी मला ड्रेस घेऊन होती.
काय
तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.